नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे ज्वारीच्या लायांची recipe. या ज्वारीच्या लाया चणा भांडारमध्ये किंवा इतर ग्रेन शॉपमध्ये सुद्धा सहज मिळू शकतात. त्याची मी आज तुम्हाला एकदम झटकन होणारी recipe दाखवते आहे. त्याच्याकरता गाजर किसून घेतलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता हे साहित्य लागणार आहे आपल्याला ज्वारीच्या लायांची जी मी recipe दाखवते त्याच्याकरता. आता आपण मी हा एक कप भरून घेते आणि या थोडा भिजवून घ्यायच्या आहेत, कारण या भाजलेल्या असतात, वाळू असते कुठेतरी कधीतरी, म्हणून थोडा वेळ एक पाच मिनिटं भिजवून ठेवायच्या आहेत पाण्यात. वाळू असेल तर ती खाली बसते, मग छान धुवून घ्यायचेत आपल्याला त्या लाया. मी अशा आता एक पाच मिनिटं ठेवून देतेय. आता मी कढई तापत ठेवली आहे, तेल घातलेलं आहे. आता फोडणी करून घेऊया. मोहरी, जिरे, मिरच्या घालतेय, कढीपत्ता, हिंग, हळद, कांदा घालतेय. तोपर्यंत आपण या लाया बघूया, भिजून झालेल्या आहेत छानपैकी. लाया छान भिजल्या आहेत. आता या उसपून घेतेय. तोपर्यंत तिकडे कांदा छान शिजेल. खाली बघा थोडी थोडी वाळू आणि असं पाणी आलेलं, घाणेरडं पाणी आहे. वाळूचंच पाणी आहे ते, कारण ती वाळूतच भाजल्या जातात ना ज्वारी. आता एकदा परत दुसऱ्या पाण्याने धुवून घेतेय. आता कांदा छान परतला आहे. आता त्याच्यात टोमॅटो, गाजर आणि हे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घालतीये.
सकाळच्या वेळी पटकन होणारा आपला नाश्ता आहे. मीठ, आता या लाया घालूया. थोडीशी साखर, लिंबू रस, परत एकदा छान परतवून घेऊ. झाकण ठेवून एखाद मिनिट त्याला वाफ काढायची आहे. बघूया आता आपण. छान वाफ आलेली आहे. थोडी कोथिंबीर. गॅस बंद करते.
ज्वारीच्या लायांची recipe तयार आहे. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.